Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
निलेश लंके यांची लेव्हल काढणाऱ्यांनी स्वतःची लेव्हल तपासावी: अभिषेक कळमकर. तुतारीला मिळणारा प्रतिसाद पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना नगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी लोकसभेचे विरोधी उमेदवार आमदार निलेश लंके यांच्याबद्दल बोलणार नाही, त्यांची तेवढी लेव्हल नसल्याचे वक्तव्य केले. शहराच्या आमदारांचे हे वक्तव्य वैफल्यातून आलेले आहे. मुळात लंके यांची लेव्हल काय आहे हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी ओळखली म्हणूनच त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. उलट तुम्हाला शरद पवारांनी मागील वेळी लोकसभेची उमेदवारी दिली तेव्हा नगर दक्षिणेतील जनतेने तुम्हाला तुमची लेव्हल दाखवून दिली. ज्यांच्याकडून लोकसभेचा मोठा पराभव झाला त्यांचाच झेंडा हातात घेण्याची वेळ तुमच्यावर आली. निलेश लंके यांना मतदारसंघात मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यांची प्रचंड लोकप्रियता यामुळे महायुतीतील सगळेच चिंतेत पडले आहेत, अशी प्रतिक्रिया प्रसिद्धीपत्रकाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी दिली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.